नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
या अ, शेख मोहम्मद बाबाच्या सुशोभीकरणासाठी खासदार सुजयदादा विखे आणि माजी मंत्री माननीय बबनदादा पाचपुते यांनी सुशोभीकरणासाठी जे एक कोटी रुपये मिळवून दिले, त्याबद्दल मी आमच्या बाबांच्या वंशजातर्फे, शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टच्यातर्फे त्यांचं खूप खूप असं आभार मानतो, अभिनंदन करतो.
घ्या.
श्रीगोंद्याचे सुफी संत शेख मोहम्मद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरूस संदलचा कार्यक्रम आठ तारखेला आहे, पण तत्पूर्वी सात तारखेला कुराण पठण होऊन आठ तारखेला संदल होणार आहे. त्याला आपण चंदनलेप म्हणतो. त्याच दिवशी रात्री आठ वाजता गुजरातचे प्रसिद्ध कव्वाल सिराज चिस्ती यांचा कव्वालीचा म्हणजे भावगीताचा कार्यक्रम होणार आहे. नऊ तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम होईल दहा आणि प्रवचन होईल. दहा तारखेला उरूस यात्रा यात्रेचा कार्यक्रम त्या दिवशी होईल आणि अकराला आखाडा वगैरे आहे. बाबांचं बाबांनी जी शिकवण दिली, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन भाईचारा, एकता, समता, बंधुत्व ह्या गोष्टी जी शिकवण दिली, त्या शिकवणीनुसार आम्ही शेख मोहम्मद बाबांचे वंशज त्यांच्या शिकवणीप्रमाणे ही वाटचाल करत आहोत. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे आजोबा, छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांनी शेख मोहम्मद बाबांना गुरु मानून इनाम जमीन वगैरे दिलेली. त्या ठिकाणीच हा दर्गा वगैरे, बाहेरचे पटांगणामध्ये यात्रा, ज्याला आपण उरूस वगैरे म्हणतो, ती मस्जिद, आशुरखाना वगैरे हे बाहेरच्या प्रेमायसेसमध्ये आहे. आणि त्यांनी जे कार्य केले की अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीचं, त्यामुळं बाबांचं नाव हे पूर्ण जगभरात पोहोचलेलं आहे. बाबांच्या या संदल उरूससाठी लाखो भाविक जगभरातून या दर्ग्यामध्ये येत असतात आणि अतिशय सर्व जाती धर्मातले लोक यामध्ये सहभागी होतात. यामध्ये प्रशासनाच्या वतीनं, पोलीस स्टेशनच्या वतीनं बाबांना मानाची चादर अर्पण केली जाते. त्याचबरोबर गावातील सर्वधर्मीय भाविक भक्त बाबांच्या कबरीवर चादर अर्पण करतात. त्याचबरोबर काही भाविक भक्तांचे नवस असतील, ते नवसाची.